मंत्री सारे संत्री खाऊन झालेत पसार. मंत्री सारे संत्री खाऊन झालेत पसार. अजब हा कसला आजार. तू तू मैं मैं करून घेतायत समाचार. अहो माध्यम करतय ना हा सारा वेडा प्रसार. असला कसला हो माध्यम प्रसार. काय चाललंय हे? कधी करा नीट विचार. करा की जरा विचार. मंत्री काढून बसलेत पोटाचे नगारे. अरे जनाची नाही तर मनाची लाज असते, कोणीतरी त्यांना सांगा रे. वीज, रस्ते आणि पाण्याच्या प्रश्नांना चुकून तरी कधी बघा रे. आजकाल कोणीही उठून करते उपवास. आजकाल कोणीही उठून करते उपवास. म्हणे कळवीन मी तुमचा विकास. कसला झालाय विकास? अरे वाचलास का बाबा कधी इतिहास? आणि माध्यम आपले दाखवतंय मस्त सारा खेळ झकास. अरे कोणीतरी करा यांच्या डोक्याचा तपास. करा की ओ डोक्याचा तपास. सुरू हे जर असेच राहिले, सुरू हे जर असेच राहिले तर कसा चालेल राज्याचा कारभार? कोण करेल जनतेची देखभाल? करा जरा सुविचार, नाहीतर जनताच एक दिवस भरवेल तुमचा दरबार. बाबांनो, करा नक्की सुविचार.